मुलांनो, यापूर्वी आपण बहुपदी तयार करणे हा खेळ खेळलो आहोत. आज या मुली बहुपदीची किंमत काढणे हा खेळ खेळत आहेत. चला आपण त्यांचा खेळ पाहूया. प्रांजल, अनन्या आणि नीता खेळ खेळताना दिसत आहेत.
काल आपण बहुपदीचा एक खेळ खेळला, मज्जा आली ना?
हो.
आज आपण तसाच वेगळा एक खेळ खेळूयात. मी तुम्हाला एम आणि वाय असे दोन चिन्ह असलेली काही गणितं लिहून दिली आहेत. त्यात आता मी तुम्हाला काही किंमत टाकून तुम्ही ती गणितं सोडवायची. तुझा एम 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 बरोबर दोन आणि वाय बरोबर वजा तीन.
अनन्याने बहुपदी अशी तयार केली. पाच एम घन वजा दोन एम वर्ग वजा दहा एम वजा पंधरा कंस पूर्ण वजा कंसात वजा तीन एम घन अधिक चार एम वर्ग वजा सात एम अधिक तेरा कंस पूर्ण.
आता मी ह्याची ना बहुपदी तयार करते.
आठ एम घन वजा सहा एम वर्ग अधिक सतरा एम वजा अठ्ठावीस ही बहुपदी तयार झाली. मुलांनो, तुमच्या लक्षात आलं का? बहुपदी तयार करताना अनन्या दोन्ही बहुपदींचे कंस काढायला विसरलेली आहे, पण तिने अंतिम बहुपदी बरोबर तयार केली आहे. आता तिला एम बरोबर दोन ही किंमत घेऊन त्या बहुपदीची किंमत काढायची आहे. हे ती कसे करते, चला बघूया. तिने तयार झालेली बहुपदी पुन्हा लिहिली व चलाच्या म्हणजेच एमच्या जागी दोन ही किंमत ठेवली. आठ एम घन वजा सहा एम वर्ग अधिक सतरा एम वजा अठ्ठावीस.
गुणिले आठ वजा सहा गुणिले चार अधिक सतरा गुणिले दोन वजा अठ्ठावीस म्हणजेच चौसष्ट वजा चोवीस अधिक चौतीस वजा आणि याचं उत्तर आहे अठ्ठ्याण्णव वजा बावन्न म्हणजेच सेहेचाळीस.
बरोबर सेहेचाळीस. आता नीता बहुपदी तयार करते आहे. ती काय कृती करते आहे ते आपण पाहूया. तिने प्रथम दोन्ही बहुपदींचा गुणाकार केला. वाय वर्ग अधिक वर्गमुळात तीन वाय वजा सहा. मुलांनो, इथे नीताने एक चूक केली आहे. तिने वाय वर्गमूळ चिन्हाच्या आत लिहिले आहे. तिची बहुपदी चुकली आहे. बरोबर बहुपदी आहे वाय वर्ग अधिक वर्गमुळात तीन वाय वजा सहा. इथे वाय वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर लिहिले आहे हे लक्षात घ्या. आता नीता वाय बरोबर वजा तीन ही किंमत घेऊन त्या बहुपदीची किंमत काढते आहे. ती काय करते ते पाहूया. कंसात वजा तीन कंस पूर्ण कंसाचा वर्ग अधिक वर्गमुळात तीन गुणिले वजा तीन वजा सहा. मुलांनो, नीताचे हे उत्तर चुकले आहे, कारण कोणतीही वर्गसंख्या ऋण नसते हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर प्रांजलने अनन्याला एम बरोबर वजा दोन ही किंमत दिली आणि नीताला वाय बरोबर शून्य ही किंमत दिली. दोघींनी आपापली गणिते पुढील प्रमाणे सोडवली.
आणि आत्ताची एमची किंमत वजा दोन आहे.
बरोबर आठ कंसात वजा दोनचा घन कंस पूर्ण वजा सहा कंसात वजा दोनचा वर्ग कंस पूर्ण अधिक सतरा कंसात वजा दोन कंस पूर्ण वजा अठ्ठावीस.
चौतीस वजा अठ्ठावीस म्हणजेच उत्तर आहे वजा एकशे पन्नास.
बघू बर का कोणाची सगळी बरोबर येतात ते.
आता ना मी ही बहुपदी बरोबर करून लिहिली आहे. क वाय वर्गमूळ तीन वजा सहा.
नीता वाय बरोबर शून्य कंसात शून्य कंस पूर्ण वर्ग अधिक वर्गमुळात तीन वजा सहा.
इथे नीताने किंमत ठेवताना मात्र शून्य वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर लिहिले आहेत, त्यामुळे नीताचे उत्तर बरोबर आलेले आहे. त्यानंतर प्रांजलने अनन्याला एम बरोबर वजा एक ही किंमत दिली आणि नीताला वाय बरोबर वर्गमुळात तीन ही किंमत दिली. दोघींनी आपापली गणिते पुढील प्रमाणे सोडवली. अनन्या एम बरोबर वजा एक, नीता वाय बरोबर वर्गमुळात तीन.
आता तुमची सगळी गणितं सोडवून झाली ना की ज्याची पाचीच्या पाची गणितं बरोबर तो जिंकला. मी शेवटी तपासणार आहे.
बरोबर वजा सत्तेचाळीस. मुलांनो नीट लक्ष द्या. इथे अनन्याने वजा सहा लिहावयाच्या ऐवजी अधिक सहा लिहिले आहेत, म्हणून तिचे उत्तर चुकले आहे. इथे नीताचे उत्तर बरोबर आले आहे. आता प्रांजलने अनन्याला एम बरोबर एक द्वितीयांश ही किंमत दिली आणि नीताला वाय बरोबर एक ही किंमत दिली. दोघींनी आपापली गणिते पुढील प्रमाणे सोडवली. अनन्या व नीता दोघींनीही आपापली गणिते बरोबर सोडवली. आता प्रांजलने अनन्याला एम बरोबर एक ही किंमत दिली आणि नीताला वाय बरोबर तीन ही किंमत दिली. दोघींनीही आपापली गणिते पुढील प्रमाणे सोडवली.
येतंय की नाही बरोबर?
वजा नऊ.
आता आपण निकाल पाहू. अनन्याने पाच पैकी चार गणिते बरोबर सोडवली, तिचे चार गुण झाले. आपण पाहिले नीताने बहुपदी तयार करताना चल वर्गमूळ चिन्हाच्या आत लिहिला, त्यामुळे
तुझं वर्गमुळातलं तर उत्तर चुकलंय की.
अरे यार, मला वाटलंच होतं.
म्हणजे म्हणजे अनन्या जिंकली या खेळात.
या खेळात अनन्या जिंकली आहे. आपण काय शिकलो? दिलेल्या बहुपदीमधील चलाच्या जागी वेगवेगळ्या किमती ठेवून त्या चलासाठी आपण त्या दिलेल्या बहुपदीच्या वेगवेगळ्या किमती काढू शकतो. स्वाध्याय. खाली दिलेल्या चलाच्या किमतीसाठी चार ए चतुर्थ घात वजा आठ ए घन अधिक बारा ए वर्ग वजा सोळा ए अधिक वीस या बहुपदीची किंमत काढा. एक एक दोन दोन तीन वजा दोन चार शून्य पाच वर्गमुळात दोन.